लावले.
त्या गांडीत घातली होतीस तू.
हम्म.
मी कदा मला पैसे दिलेले.
गांडीत जाते का कुठं जाते? तू कसं कसं बोलती, किती नखरेन बोलती, माणसं कशी आहेत तोंडापाशी माणसं देखताच मला काय म्हणती, तू कुठं कुठं कशी बोलती, मला सगळं कळतं. पण मी कसं येड्याचं रूप घेतलेलं आहे. चल जाऊ दे,
म्हणूनच येड्याचं रूप घेऊ घेऊ तू दानाला लावलंस.
आता घ्यायचीच नाही येड्याचं रूप, आता शेणाचं रूप घ्यायचं आहे मला.
हा ना, म्हणूनच दानाला लावलंस आम्हाला.
आता आता शेणाचं रूप घ्यायचं आहे. आणि तो हे किती हे आहेत ना बोलणारे, ते मला कळून तो आहे.
अरे देवा, मायाचे अरे दादा, मी माया माया लोकांच्या हिशोबावर मी बोलतच नाही तुला. तू कोण लोकांचे नाव घेतो फुकट? मायापुरतं बोल ना तू.
त्यापुरतं बोललो ना.
हा.
रात्री काय म्हणले तिला, म्हणलं वाघात वाघाचं आज झोप. मी तुला काय म्हणलं होतं का? तुला वाईट शब्द काही बोललो होतं का? याच्याकरताच तू घरी राहिलास, याच्याकरताच तू घरी राहिलास. तो जर चहा जर पटकीन जर केला असता, यांच्या संग चहा केला असता, गाडी संग गाडी झोपली असती. बैल साडे अकरा वाजता
पाच प- दहा मिनिटं मागून गाडी निघत नाही.
दहा मिनटं गाडी मागवून निघत नाही.
विचार बरं, एवढ्या आड्यालाच विचार म्हणा, फक्त दहा मिनिटं चहा प्यायला लागत आहेत, दहा मिनिटात गाडी मागून निघते का नाही म्हणून विषय.
जे गरज आपले बैल नवीन आहेत बा, पाडा धोपाटला, काय करायचं आता? बैल पाडून आणला, आपण काय करणार?
काय करणार आहेत म्हणजे? तो याच्यात नाही काय होणार हे मला माहिती आहे.
कोणाच्याने मी सांगून दिलं आहे, मावा बैल आणून द्या.
तो याच्याने काहीच होणार नाही हे मला माहिती आहे.
पण
तो येव बरबादी केलीस, आता तो बैल देऊन आणि तेव केलेली, तो याच्याने काहीच होणार नाही.
म्या केली काय? म्या केली काय? म्या केली
तुला कोणी काही बोलून बी देणार नाही आणि तू कुणाला काही बोलणार बी नाही, कारण तू किती याचा आहेस माणूस मला माहिती आहे.
कसं काय बोलून नाही ना? हां,
मग देऊ नको म्हणलं तर आता गाडीला जमलं नाही, तुला द्यायला सुद्धा यायलाच गोड लागला
द्यायलाच गोड लागला. मग आता मग बसावं लागला असता चारा घालीत.
मी तशी मी तशी राहत आवडत नाही, सुटणारच आहे रे. तू काय मला अवघड
मग आता आवडतून तो सुटे काय काही करशील, तो माझं राज्य आहे.
दारात टाकून त्यात मीठ पितो, याला भान सुद्धा राहत नाही.
काय करतो?
लोकांत चव घालून टाकली सगळ्या जिंदगीची चव घातली. जिथं जाऊन तिथं चव घाली तू, ठिकाणी गेलो तिथं चव घाली तू, कारखाना आलो तिथं चव घाली तू, मीठ पितोय चव घाली तू.
हम्म. हम्म. हम्म.
माझं मन नाही बोलायचं रे.
मग प्यायची काय गरज आहे? तू चांगलं बोलल्या मला, तू चांगलं बोल, मग सुटला.
नाही दलिंद्रा त्या.
अरे सुटला मग तू चांगलं बोलल्यावर त्याच्यावर जाऊन काय पडाक पडलं नाही. तू चांगलं बोल, मग सुटला.
तुला आधी चांगली, तुला काही मी वाईटच बोलत नाही.
हम्म.
त्या मुठापासून.
कोणाच तुला वाईट झालेलं
हाय.
का पहिल्यापासून का मी अशी बोलतो काय? तो बरबादी केलीस तेव्हा तुला बोलवते तरी तुला सहन होणार.
हाय.
तो करून तो केलेल्या गोष्टी दुसऱ्या सांगत गेला. हम्म.
हिंडला हिंडला माघारी आला. तीन तास झाले आलेलो. बालू चल, बालू चल. बालूला पिंडी पशी बसायची तर बालू तिकडं उदाळली.
घरून मी बसते पिंडीला राखण.
हा नाही देवा मग सगळं बोंग सोडून पिंडीला राखत नाही बसायचं मग.
काय ते आईचा मुतूच फुटायचा होता
तर बोलिलं होतं मी का जात नाही तिकडं.
बोलीला जावं लागत असतं.
बघ बाबा
मला बोल आलंय पण बोलीला जावंच लागत असतं. आता अभिमान पाहिजे का एवढं?
काय माहित आता. ती म्हणते गेला असेल मुतासाठी.
ते आलंय का आता का नाही ती
काय बोलावं बायाला आणि काय नाही. लयच अवघड झालं रे बाबा.
दोन तास
हो बी असते.
दुसरी खाली असते, पण आपला बी जीव ताज्या झाला लागत असतो.
हम्म.
आपला जीव ताज्यातच झाला लागत नाही. बरं नाही केव्हा राग नको येऊ.
फॅन नाही उचललं सकाळ का काय नाही का काय नाही. जे तंटा लावला ते सकाळ धरून तंटाची.
उचल ना तुला मला आताच तर म्हणलास तुला मी एक रुपया देत नसतो, तुझ्या बैल तर उचल तू. मला काय करायचं कर.
धरायचं का ते टाकायचे का नाही मग?
तुला एकदा सांगितलंय ना.
हा, चल.